विनयभंग प्रकरणी अडचणीत आलेल्या माजी महापौर सपाटे यांच्या पुढील अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे त्यांच्या विरोधात मंगळवारी सोलापुरातील मराठा समाजाने सभा घेत त्यांना समाजातून बहिष्कृत करण्यासह त्यांच्या प्रतिमेस काळे फासण्याचा ठराव केला डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात सर्वपक्षीय मराठा समाज बांधवांच्या सपाट्यांविरोधात मेळावा पार पडला याप्रसंगी माजी महापौर दिलीप कोल्हे पुरुषोत्तम बर्डे राजन जाधव माजी प्रचार्य अनिल बारबोले माउली पवार अमोल शिंदे चंद्रकांत वानकर विनोद भोसले प्रताप चव्हाण श्रीकांत डांगे प्रशांत पाटील सूर्यकांत पाटील सुनील रसाळे यांच्यासह हो समाज बांधव उपस्थित होते या प्रसंगी मंजूर केलेले ठराव याप्रमाणे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर बहिष्कार टाकणे मराठा समाजसेवा मंडळ संस्थेच्या अध्यक्षपदावरून सपाटेंना हटवणे मराठा समाजाची संस्था असलेल्या मंगल कार्यालयाचे सपाटेंचे नाव काढून त्यांचे गावडे मंगल कार्यालय असे नामकरण करणे सपाट्यांवर झोपडपट्टी सुरक्षा कायद्यांतर्गत कारवाई करण्याविषयी पोलीस आयुक्तांना निवेदन देणे छत्रपती शिवाजी प्रशादेत बुधवारी दुपारी बारा वाजता जाऊन सपाटे यांच्या प्रतिमेस काळे फासणे व जोडे मारणे शासन दरबारी एखादी गोष्ट घडत नसेल तर आपल्याला उपोषणाशिवाय कायद्याने दिलेला आहे आणि मग प्रशासन राहू दे कधी ना कधी तर त्यांना त्याची चौकशी करायला लावा लागेल त्याच्यावर पोलीस इन्क्वायरी लागेल त्या त्या शासकीय यंत्रणेची इन्क्वायरी लागेल पण ते कधी होऊ येऊ शकतात जरंगी बाटांनी आपल्याला एवढं मोठा आंदोलनाचा हत्यार दिलाय ते हत्यार आपण शाळेच्या बाबतीत काम उभार आपण चक्री उपोषण करू प्रत्येक जण माग आपण जर त्यांना पाठिंबा देण्याकरता मला वाटतं आपण प्रत्येक विभागातले माणसं होते त्या पद्धतीनं रोज चार सकाळीच जोपर्यंत होणार नाही तो पर्यंत सगळ्यात पहिल्या दिवशीपासून मी बसण्यापासून तर दिवस घ्या आणि तिथून पुढचे तीस चाळीस दिवस आपण जर केलो तर हे के शासन वागणार आणि आपल्याला त्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं आणि आता बोलताना कोणतरी सांगितले की सपाटे आणि सपाट्याच्या काय परिवारावर बहिष्कार घाला मी त्यांच्या दोन्ही मुलांशी बोललोय त्यांच्या मुलांवर बहिष्कार घालण्यासारखं पवार कृत्य नाही ते बापाच्या विरोधात फिर्यात देतात त्यांना काल मला म्हणजे भेटला होता नाही नाही सांगत तुम्हाला नाही नाही चिंतामणी मला भेटला होता तर त्यांच्या मुलांनी मला म्हणलं मागे मी त्याच्या विरोधात फिर्यात गेलो सगळं दिलो, दिलो। पण आज मला एवढं दुःख व्हावं लागलंय मी मला उलट चांगलं झालं गुन्हा दाखल लागले अह गुन्हा दाखल करू द्या लोकांनी पकडून पकडून मारलं पाहिजे असं चिंतामणी मला बोलला पण मला ह्या गोष्टीच वाईट वाटतंय की माझ्या नावामाग चिंतामणी म्हणून सपाटी घ्यायचे त्या पोराचे वाक्य मला एवढं लागलं की त्या पोराच्या मनावर काय फिरण्या होत असतील सपाटी म्हणून त्यांचे जे काही पाहुणे जे फिरतात आज जे सगळं ऐकलं ज्या लोकांनी त्यांच्याशी नातं जोडलंय ज्या लोकांनी त्यांची बैठक झाली आहे त्या लोकांना काय त्रास होत असेल हा विचार करा आणि त्यांना सगळ्यांना आपण सांगा की आम्ही तुमचे पहिले ह्याच्या पुढे पाहू आम्ही तुमच्या सोबत राहणार आहे अशा पद्धतीनं हे शिक्षक असतील त्यांचे जे सपाटीचा आहे त्यांच्या लोकांना ताकद देणं आपलं सगळ्यांचं काम